धारणी तालुक्यात पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना घडली आहे. भोकरबर्डी आश्रम शाळेसमोर ट्रॅक्टर आणि मोटरसायकलचा जबर धडक अपघात झाला असून मोटरसायकल थेट ट्रक खाली घुसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. बुधवारी धारणी ते भोकरबर्डी या मार्गावर भोकरबर्डी आश्रम शाळेसमोर भीषण अपघात झालाय. ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांच्यात झालेल्या धडकेत मोटरसायकल थेट ट्रॅक्टर खाली घुसली. त्यामुळे अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक घटनास्थळी धावलेत. या घटनेची माहिती मिळताच धारणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार अवतार सिंग चव्हाण यांनी तातडीने पोलीस मदत पाठवली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सतीश झालटे, जमादार सुमित, पोलीस कॉन्स्टेबल देशमुख आणि पोलीस मिश्रा यांनी घटनास्थळी पोहोचून जखमींना रुग्णालयात हलविले. दोन्ही जखमींना पोलीस स्टेशनच्या गाडीतून उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांची ओळख आणि प्रकृतीबाबत माहिती मिळालेली नाही. धारणी पोलिसांनी या अपघाताबाबत तपास सुरू केला आहे.